भगवान महावीर स्वामी यांच्या 2624व्या जन्म कल्याण महोत्सवाच्या निमित्ताने गोंदिया येथील गोरेलाल चौक येथून भगवान महावीर स्वामी यांची पालखीतील भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मुख्य बाजारपेठेत भ्रमण करत या शोभायात्राचे समापन गोंदिया येथील जैन मंदिरासमोर करण्यात आले. शोभायात्रेत जैन समाजातील तरुणींनी हातात जैन समाजाचे शांतीचे स्वरूप असलेले ध्वज घेत नृत्य करत भगवान महावीर यांचा जयघोष करत शोभायात्रेत आपली उपस्थिती दर्शविली. शोभायात्रेत सकल जैन समाजाच्या सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शोभायात्रा मंदिरापर्यंत पोहोचल्यानंतर महिला तसेच मुलांनी महावीर भगवान यांचे संदेश तसेच विश्वशांतीच्या संदेशाचा जयघोष करण्यात आला. पालखीचे आगमन जैन मंदिरासमोर झाल्यावर जैन बांधवांनी नमोकार मंत्र म्हणत भगवान महावीर यांच्या मूर्तीचे अभिषेक केला. या निमित्ताने मोठ्या संख्येत जैन समाजातील महिला तसेच पुरुषांनी आपली उपस्थिती दर्शविली होती. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.